तर आपण काय करू सुरुवातीला, उदाहरणार्थ एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार डॅश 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 पर्यंत. म्हणजे पहिल्यांदा माणसानं मापण्यासाठी संख्येचा वापर केला, त्याला आपण काय म्हणतो? मोज संख्या, आहे का नाही? काय म्हणतो? मोज संख्या. आणि त्याला दुसरं नाव काय आहे? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या, याला दुसरं नाव काय आहे? मोज संख्या, आहे का नाही? मोज संख्या, नॅशनल नंबर म्हणतो आपण. ती कुठून सुरू होतात? एकापासून सुरू होतात आणि अनंतपर्यंत असतात, है ना? नंतर त्याच्यानंतर बघितले आपण पूर्ण संख्या. काय बघितल्या?
पूर्ण संख्या.
पूर्ण संख्यामध्ये काय आहे? फक्त याच्यामध्ये आपण शून्य ऍड करतो आणि शून्यापासून सुरू एक कॉमा दोन एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार आणि डॅश डॅश अनंतपर्यंत, ज्याची आपल्याला गणताच करता येत नाही तिथपर्यंत. शून्यापासून अनंतपर्यंत असणाऱ्या संख्येला काय म्हणतो आपण?
पूर्ण संख्या.
पूर्ण संख्या. काय म्हणायचं?
पूर्ण संख्या.
पूर्ण संख्या. यालाच आपण होल नंबर्स, इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण?
Whole number.
Whole numbers म्हणतो, आहे का नाही? त्याच्यानंतर येतात येस कमिंग, त्याच्यानंतर येतात आपल्या
वजा एक वजा
पूर्णांक संख्या. काय येतात?
पूर्णांक संख्या.
हा, इंटिगेर्स नंबर्स. पूर्णांक संख्या कशात? इकडे बघा, या शून्यापासून एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार अनंतपर्यंत पुढे, आणि ऋण पूर्णांक म्हणजे काय? वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार अनंतपर्यंत.
वजा तीन वजा चार पर्यंत.
या संख्येला काय म्हणायचं?
पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या, इंटिगेर्स नंबर्स. आता यामध्ये आपण दोन प्रकार बघितले, बरोबर? ज्या शून्यापासून पुढे असतात त्या धन असतात, बरोबर आहे? आता गणितामध्ये प्लस अधिकचं चिन्ह लिहायचं पद्धत नसते. आता ह्या प्रत्येक चिन्ह ह्या संख्या ह्या अधिक आहेत, है का नाही? त्याच्या पुढे चिन्ह नाही दिलं तरी जमते. मग शून्यापासून पुढच्या कोणत्या झाल्या? धन पूर्णांक संख्या. धन पूर्णांक संख्या, हिलाच आपण पॉझिटिव्ह इंटिगेर्स नंबर पण म्हणतो. आणि शून्यापासून पाठीमागच्या यांना काय म्हणतो आपण?
ऋण पूर्णांक पूर्णांक
ऋण पूर्णांक संख्या, म्हणजेच निगेटिव्ह इंटिगेर्स नंबर्स, आहे का नाही?
संख्या.
काय बघितलं? नैसर्गिक संख्या एक पासून पुढच्या, पूर्ण संख्या शून्यापासून पुढच्या, आणि पूर्णांक संख्या शून्यापासून पुढे बी आणि शून्यापासून पाठीमागे बी, आहे का नाही? याला म्हणायचं पूर्णांक संख्या. आणि पूर्णांक संख्येचे दोन प्रकार आहेत, ह्या धन पूर्णांक, ह्या ऋण पूर्णांक. आता आता नैसर्गिक संख्येचे काही प्रकार आहेत, आहेत का नाही? आता पहिल्यांदा आहे समसंख्या. काय आहे?
संख्या.
समसंख्या, ज्याला आपण इव्हन नंबर्स म्हणतो, है का नाही? Even numbers. तर समसंख्येची व्याख्या कोण सांगतंय? हा सांगतो.
ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल त्या संख्येला समसंख्या म्हणतात.
Okay, right. समसंख्या म्हणजे काय? शून्य कॉमा दोन कॉमा चार कॉमा सहा कॉमा आठ यापैकी एखादा अंक एकक स्थानी आला की त्याला आपण समसंख्या म्हणतो. सम म्हणजे सारखे दोन भाग होणाऱ्या संख्या. आलं लक्षात? सम म्हणजे सारख्या दोन भाग होणाऱ्या संख्या. त्यांना जर आपण डिवाइड केलं दोनने तर पूर्ण भाग जातो. हा, नंतर आहे विषम संख्या. विषम संख्या, हा विषम संख्या म्हणजे काय यश?
ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात.
राईट, बस खाली. एक कॉमा तीन कॉमा पाच कॉमा सात कॉमा नऊ हे अंक एकक स्थानी येणाऱ्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. काय म्हणतो?
विषम संख्या.
विषम संख्या. आता ही सम झाल्या, विषम झाल्या. पुन्हा नैसर्गिक संख्येचे अजून प्रकार पडतात. कोणत्या? मूळ संख्या, ज्याला आपण प्राईम नंबर्स म्हणतो, हे का नाही? मूळ संख्या, मूळ संख्या, प्राईम नंबर्स. आता मूळ संख्या म्हणजे काय? कोण सांगतंय? आदिनाथ सांग बरं.
ज्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जात नाही त्याच एकने भाग जाणाऱ्या संख्येला
मूळ संख्या म्हणतात.
मूळ संख्या असे म्हणतात.
ओके ओके, बरोबर आहे. मूळ संख्या म्हणजे काय? फक्त त्याच संख्येने भाग जातो किंवा एकने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. त्याला काय म्हणतो आपण?
मूळ संख्या.
मूळ संख्या म्हणतो. आता मूळ संख्या एक ते शंभर मध्ये एकूण किती आहेत?
पंचवीस.
पंचवीस शंभर आहेत. उदाहरणार्थ बघा, आता एक, आता एक काय आहे? ही ही मूळ ही नाही आणि संयुक्त ही नाही.
संयुक्त बी नाही.
हा हा एक मूळ बी नाही आणि संयुक्त ही नाही.
संयुक्त बी नाही.
मग काय करतो आपण? दोन कॉमा तीन कॉमा पाच सात अकरा तेरा सतरा एकोणीस अशा ह्या संख्येला काय म्हणतो आपण?
कॉमा सात अकरा तेरा सतरा एकोणीस एकोणीस. मूळ संख्या.
मूळ संख्या म्हणतो, का नाही? आता मूळ संख्येचे अजून दोन प्रकार पडतात.
जोडमूळ.
एक जोड मूळ संख्या ज्याला आपण ट्विन प्राईम नंबर्स म्हणतो आणि एक सहमूळ संख्या म्हणजे क्रो प्राईम नंबर्स, बरोबर आहे? हा, त्याच्यामध्ये आपण जर जोड मूळ संख्या घेतल्या कोणत्या?
जोडमूळ.
हा बोला सर, बोला मॅडम.
बरोबर, ठेवा.
सब चारही विषयाचे आहे त्याच्यात, फक्त चित्रकला नाही.
बरोबर.
तीस तीस पाडे तुमचे व्यवस्थित ठेवा आता.
जोडमूळ संख्या म्हणजे काय? हा सोहम सांग.
ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक येतो त्या संख्येला जोडमूळ संख्या म्हणतात.
राईट, बस. म्हणजे ज्या दोन मूळ संख्यांची जर वजाबाकी केली तर दोनचा फरक येतो. ज्या दोन मूळ संख्यामध्ये एक संख्या असते त्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. अशा एकूण एक ते शंभर मध्ये किती जोड्या आहेत?
पंचवीस.
आठ जोड्या आहेत. किती आहेत?
आठ.
आठ जोड्या आहेत. हा, पंचवीस मूळ संख्या आहेत.
सतरा एकोणीस.
हा, तर इकडे बघा आता तीन आणि पाच, तीन आणि पाच, पाचातून तीन काढे दोनचा फरक आलाय, म्हणजे ही कोणती झाली?
जोड
जोडमूळ संख्या. अकरा कॉमा तेरा फरक किती आलाय? दोनचा.
दोन.
कोणती झाली? जोडमूळ संख्या. सतरा कॉमा एकोणीस दोन्हीतील फरक दोन, म्हणजे एकोणीस मधून सतरा काढे दोन उराले.
सर पाच आणि सात होते ना? सर पाच आणि सात होते की?
हा हा पाच आणि सात, हो राईट, पाच आणि सात, पाच कॉमा सात ही कोणती झाली?
पाच सात. जोड जोड.
म्हणजे जोडमूळ संख्या म्हणजे काय? दोन संख्यामध्ये जर आपण फरक काढा तर दोनचा फरक येतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर आपण बघितल्या सहमूळ संख्या, क्रो प्राईम नंबर्स, है का नाही? सहमूळ संख्या, सहमूळ संख्या. हा कोण सांगतंय? हा सांग. वर आता मोबाईल लागल, तू बस. हा तू सांग रे.
ज्या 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 संख्येचा विभाजक ज्या ज्या संख्येचा विभाजक ज्या मूळ संख्येचा विभाजक एक असतो त्या संख्येला स सहमूळ संख्या म्हणतात.
ओके, बस खाली. सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एकच असतो त्याला म्हणायचं क्रो प्राईम नंबर्स, सहमूळ संख्या. याला दुसरं नाव काय आहे?
Prime number.
अरे ते इंग्लिश मध्ये झालं रे. दुसरं नाव काय आहे?
सापेक्षित
सापेक्ष मूळ संख्या.
संख्या.
सापेक्ष मूळ संख्या म्हणजे सहमूळ संख्या. बघा आता ह्या सहमूळ संख्या कोणत्या आहेत तर बघू आता. समजा आपण घेतल्या तीन घेतले आणि पाच घेतले. अ? आता बघा ह्या तीनला भाग जाणाऱ्या संख्या बघा, एक ने जाते, तीन ने जाते, बरोबर आहे. नंतर पाचला भाग जाणारे बघा, एक ने जाते, पाच ने जाते. आता दोन्ही मध्ये भाग जाणारी कॉमन संख्या कोणती आहे?
एक.
एक आहे. म्हणजेच ह्या एकमेकांच्या काय झाल्या? सहमूळ संख्या. काय झाल्या?
सहमूळ संख्या.
सहमूळ संख्या. आता उदाहरणार्थ आपण जर दुसरी संख्या घेतली, आता ही बारा घेतली आणि ही पंधरा घेतली, आता बाराला भाग जाणारी संख्या बघा, एक ने जातय, दोन ने जातय, तीन ने जातय, चार ने जातय, नंतर साइन दोन्ही बारा, सहा ने जातय आणि बारा ने जातय, बरोबर आहे. आता पंधराला बघा किती जातय, एक ने जातय, तीन ने जातय, पाच ने जातय आणि पंधरा ने जातय. ओके, <laughs> अजून कोण्या संख्येने जाते का? नाही जात. आता दोन्हीला भाग जाणारी संख्या बघा कॉमन, हे एक आहे, हे एक आहे, अजून हे तीन आहे, हे तीन आहे, म्हणजे भाग जाणाऱ्या संख्या सामायिक अवयव एक आहे का?
एक एक आणि तीन.
दोन आहेत सामायिक अवयव, म्हणजेच मग ह्या सहमूळ संख्या होताल का?
नाही.
नाही होणार. आता दुसरी बघा, आता इथं घेऊ तर आपण अकरा आणि इथं घेऊ दहा. आता अकराला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत? एक आणि अकराच आहेत, कारण अकरा ही मूळ संख्या आहे. आणि दहाला भाग जाणाऱ्या कोणत्या आहेत?
एक, पाच, पाच,
एक आहे, दोन आहे, पाच आहे आणि दहा आहे. आता दोन्हीमध्ये कॉमन अवयव कोणता आहे?
एक.
एकच आहे. म्हणजे मग ह्या कोणत्या संख्या आहेत?
कॉमन
कोणत्या संख्या आहेत?
मूळ संख्या.
त्याला दुसरं नाव काय आहे?
सापेक्ष मूळ
सापेक्ष मूळ संख्या.
सापेक्ष मूळ संख्या.
मूळ संख्या.
आपण मूळ संख्येचे दोन प्रकार बघितले, जोड मूळ संख्या, सहमूळ संख्या, आहे का नाही? हे झाले नैसर्गिक संख्येचे प्रकार. तर आता याच्यानंतर आपण बघू परिमेय आणि अपरिमेय संख्या, नॅशनल नंबर आणि रॅशनल नंबर आणि इरॅशनल नंबर, परिमेय आणि अपरिमेय संख्या, परिमेय आणि अपरिमेय संख्या. आता अगोदर आपण परिमेय संख्या बघू. हा, परिमेय संख्या. हा, आता परिमेय संख्यामध्ये इकडे बघा, आपण एकापासून पुढच्या संख्याला म्हणलो मोज संख्या, नैसर्गिक संख्या म्हणलो, त्या बी परिमेय संख्यामध्ये येतात. हा, त्या नैसर्गिक संख्या आहेत ना, नैसर्गिक संख्या ह्या बी परिमेय संख्येमध्ये येतात. त्याच्यानंतर आपण बघितल्या पूर्ण संख्या, होल नंबर्स,
त्या बी
ह्या पण परिमेय संख्येमध्ये येतात. त्याच्यानंतर बघितल्या आपण पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या ह्या पण परिमेय संख्येमध्येच येतात. त्याच्यानंतर आपण कोणत्या बघितल्या? हा, धन पूर्णांक आणि ऋण पूर्णांक याच्यामध्ये येतात. हा, त्यानंतर बघितले आपण काय मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, त्या आता नैसर्गिक संख्यामध्ये येतात. त्या सगळ्या काय झाल्या? परिमेय संख्या.
फक्त परिमेय संख्येची व्याख्या जर सांगायचं झालं तर आपण कोणतीही संख्या समजा पाच छेद तीन लिहिलं तर हे तीनची किंमत आहे ना ती शून्य नसू नये. हा, शून्य छेदस्थानी शून्य पाहिजे नाही. आता कोणत्याही संख्येच्या छेदस्थानी शून्य असते. समजा आता ही सहा घेतला, याचा छेदस्थानी किती आहे? शून्य आहे. आपलं छेदस्थानी किती आहे? एक आहे. पण ती एक आपण लिहितोत का? नाही लिहित. ए बालाजी लक्ष द्या, छेदस्थानी एक आहे. पुन्हा गणिताचा दुसरा नियम, कोणत्याही संख्येच्या समोर प्लसचं चिन्ह असतंय, ते चिन्ह आपण लिहितो का? नाही लिहित. आणि दुसरं, कोणत्याही संख्येच्या एक घात बी असते, ते आपण एक घात बी लिहित नाहीत. गणितामध्ये संख्येचा पहिला घात बी लिहित नाहीत, समोरचं प्लसचं चिन्ह बी लिहित नाहीत, आणि छेदस्थानी प्रत्येक संख्येच्या एक असतो, ते एक बी लिहित नाहीत आपण, है का नाही? म्हणजे प्रत्येक संख्येच्या छेदस्थानी हा एक असतो. त्यामुळे सगळ्या नैसर्गिक संख्या ह्या परिमेय संख्या आहेत. त्याच्यानंतर बघा, आता आपण जर वर्ग संख्या काढ्या, आता हे एक्क्याऐंशी आहे, वर्गमुळात एक्क्याऐंशी, याचा वर्ग निघते, हे निघते का नाही रे? वर्गमूळ किती आहे?
हो.
नऊ आहे.
नऊ.
म्हणजेच ही बी परिमेय संख्याच आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, उदाहरणार्थ आपण घेतला बावीस, उदाहरणार्थ घेतला आपण दहा छेद तीन. इकडे बघा, आता हे जर भाग घालायचा म्हणलं तर काय होईल? तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, किती उरला?
नऊ.
एक.
एक.
झाले किती? दहा. पॉईंट दिल्यामुळे दहा झाले. पुन्हा तीन त्रिक, पुन्हा दहाच उरले.
नऊ.
पुन्हा तीन त्रिक, पुन्हा दहाच उरले.
नऊ.
तीन त्रिक, असा पॅटर्न आता पुन्हा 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 ही आवृत्ती झाली ना, अशी जर एखाद्या संख्येत असेल तर त्याला बी परिमेय संख्याच म्हणायचा.
नऊ.
किंवा ही आवृत्ती समजा उदाहरणार्थ उदाहरणार्थ काय, एक दोन तीन, एक दोन तीन अशी पुन्हा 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 जरी येऊ लागली त्याला बी परिमेय संख्याच म्हणायचं, रॅशनल नंबरच म्हणायचा. आता विषय आला अपरिमेय संख्येचा. आता काय विषय आला?
अपरिमेय संख्या.
अपरिमेय संख्येचा. मग आपण परिमेय संख्या काला म्हणलो? नैसर्गिक संख्येला परिमेय म्हणलो, पूर्ण संख्येला परिमेय म्हणलो, पूर्णांक संख्येला परिमेय, वर्ग संख्येला एखाद्या वर्गमूळ आहे वर्ग संख्येला बी परिमेय संख्याच म्हणलो, किंवा छेदस्थानी एखादी संख्या असेल आणि तिचं उत्तर जर असं आवृत्तीने येत असेल त्याला बी परिमेय संख्याच म्हणलो. तर अपरिमेय संख्या कशाला म्हणायचं? अपरिमेय संख्या, अपरिमेय संख्या. हा, उदाहरणार्थ मी तुम्हाला म्हणलं वर्गमुळामध्ये पाच, याचं वर्गमूळ निघेल का रे?
नाही.
नाही निघणार. मग ही काय झाली? अपरिमेय संख्या.
परिमेय संख्या.
मी जर म्हणलं वर्गमुळामध्ये सात, वर्गमूळ निघेल का? नाही निघणार. मग ही कोणती झाली?
अपरिमेय संख्या. म्हणजे ज्या संख्या वर्ग संख्या नसतात आणि वर्गमुळामध्ये दिले असतात त्याला काय म्हणायचं मग? काय म्हणायचं?
अपरि अपरिमेय संख्या.
अपरिमेय संख्या म्हणायचं. आणि दुसरी गोष्ट, अपरिमेय संख्या जर आवृत्ती बदलून येत असेल, उदाहरणार्थ समजा हे बावीस छेद सात आहेत. बघा आता, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, किती उरला?
एक
एक. झाले किती? दहा. सात एक किती उरले? झाले किती? सात त्रिक एकवीस, सात चौक सात चौक अठ्ठावीस, किती उरले? झाले किती? वीस. पुन्हा सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, किती उरले? सहा. झाले किती? साठ. सात एक सात, सात दोन चौदा, सात एक सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात आठ छप्पन, उरले किती? चार. म्हणजे हे दशांश चिन्ह जे आहे ना, हे दशांश चिन्ह जे आहे ना, हे अलग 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 अंक आले आलेत का? हे अलग अलग अंक आले की म्हणायचं अपरिमेय संख्या. काय म्हणायचं?
अपरिमेय संख्या.
ओके. आता याच्यानंतर आपल्याला काय बघायचं? हे अपरिमेय संख्या झाल्यानंतर वास्तव संख्या, रिअल नंबर्स. हा हा रिअल्स नंबर, वास्तव संख्या. हा आता इकडे बघा, सगळ्यात मोठा संख्येचा संच असेल तर ती वास्तव संख्या आहे. याच्यामध्ये परिमेय संख्या बी येतात, अपरिमेय संख्या बी येतात. आता परिमेयमध्ये आपण सगळंच बघितलं, नैसर्गिक संख्या आल्या, त्याच्यानंतर पूर्ण संख्या आल्या, पूर्णांक संख्या आल्या, धन पूर्णांक, ऋण पूर्णांक, मूळ समय विषम जोड मूळ समूळ सगळ्याच आल्या. कशामध्ये? परिमेयामध्ये आल्या. आणि बाकीच्या उरलेल्या अपरिमेयमध्ये आल्या. मग वास्तवमध्ये सगळ्याच येतात. हा, वास्तवमध्ये म्हणजे काय? सगळ्याच संख्या. याला म्हणायचं रिअल नंबर्स. काय म्हणायचं?
Real number. Sir सगळ्याच म्हणजे वजा एक ते बी.
Real number. हा, म्हणजे ऋण पूर्णांक संख्या बी सगळ्याच आल्या वास्तवमध्ये. हा, आता याच्यानंतर आपण कोणत्या संख्या राहिल्या? त्रिकोणी संख्या राहिल्या ना. त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, ते बघू आता. त्रिकोणी संख्या, ट्रँग्युलर्स नंबर्स, त्रिकोणी संख्या. आता उदाहरणार्थ मी जर म्हणलं चौथी त्रिकोणी संख्या काढा, चौथी त्रिकोणी संख्या काढा, तर आपल्याला काय करावं लागल? चौथी काढायला काय करावं लागल? एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, आणि याची बेरीज करावं लागल, है का नाही?
चार आणि चार आठ आणि नऊ दहा, याची बेरीज किती येईल?
दहा.
दहा येईल, आहे का नाही? किंवा याला दुसरा पर्याय काय आहे? आपण आपण काय करतो, चार आणि पुढची संख्या किती आहे? पाच आणि भागिले दोन करतो. बे एक बे, बे दोन्ही आणि पाच दोन्ही दहा, म्हणजेच काय ही दहा ही काय झाली?
चार.
त्रिकोणी संख्या झाली.
त्रिकोणी संख्या.
कितवी झाली?
चौथी.
चौथी झाली. म्हणजेच चार हा दहा या त्रिकोणीचा पाया कोणता आहे? चार आहे. आता उदाहरणार्थ जर आपण पाचवी काढली समजा किंवा सहावी काढली, सहावी त्रिकोणी काढायची असेल संख्या, तर आपल्याला काय करावं लागेल? सहा पुढची एक आणि भागिले दोन, बे एक बे, बे त्रिक सहा, सात त्रिक एकवीस, म्हणजेच सहावी त्रिकोणी संख्या काय झाली?
दोन.
एकवीस. आणि हिचा पाया काय झाला? आ पाया काय झाला? सहा.
सहा.
बोलू नका. त्याच्यानंतर आपल्याला बघायच्यात त्रिकोणी संख्या स्पेशल डिटेल मध्ये तुम्हाला एकदा शिकवतो हा नंतर. त्याच्यानंतर आपल्याला बघायच्यात चौरस संख्या. चौरस संख्या कशाला म्हणतात रे? ज्यांचं वर्गमूळ निघते पूर्ण वर्ग संख्येला चौरस संख्या म्हणतो आपण, बरोबर आहे? समजा हे पंचवीस, पाचा पाचा पंचवीस ही झाली चौरस संख्या, आहे का नाही? नंतर एक्क्याऐंशी, नऊ नऊ एक्क्याऐंशी ही झाली चौरस संख्या. नंतर काय आहे? शंभर, दहा दहा शंभर, ही काय झाली?
वर्ग.
चौरस संख्या. आलं लक्षात?
हो.
चौरस संख्या समजलं का?
हो.
हा, आता मला सांगा, चौरस संख्या आहे का नाही रे?
हो.
हा आहे, कारण सहा सातशे तीस होतात, बरोबर आहे? आता त्याच्यानंतर आपल्याला बघायच्यात विरुद्ध संख्या. काय बघायच्यात?
विरुद्ध संख्या.
विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या. आता इकडे बघा, दोन संख्यांची जर बेरीज केली तर शून्य येते, त्याला म्हणायचं विरुद्ध संख्या. हा हो. समजा आपण हे वजा पाच घेतले आणि अधिक पाच घेतले आणि ह्या दोन्हीची जर बेरीज केली तर किती येईल रे?
दहा.
शून्यच येईल, कारण वजा पाच आणि अधिक पाच शून्यच येईल.
हो.
मग याला म्हणायचं विरुद्ध संख्या, ऑपोजिट नंबर्स. आलं लक्षात? आता दुसरी समजा हे चार आणि चार आहेत, हे अधिक चार आहेत, हा हे अधिक चार आणि दुसऱ्या कंसात आहेत वजा चार. आता याची बेरीज केली तर काय होईल?
चार.
शून्यच होईल. हा, हा म्हणून ही कोणती झाली? विरुद्ध संख्या. कोणती झाली?
विरुद्ध संख्या.
विरुद्ध संख्या झाली. आता त्याच्यानंतर अजून काय? नैसर्गिक संख्या.